नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम मी स्वागत करतो. चला तर आज आपण एकके रूपांतरण पाहूया. मग यामध्ये लांबी मोजण्याची जी मापनं आहेत त्यांचे रूपांतर कसे असते ते आपण पाहूया. सर्वप्रथम या ठिकाणी पहा, हा जो पहिला आहे दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर, म्हणजे ज्यावेळेस दहा मिलीमीटर एकत्र येतात तेव्हा काय होत असतो, एक सेंटीमीटर तयार होत असतो. त्यानंतर दुसरं पहा, दुसरं आहे दहा सेंटीमीटर, म्हणजे या ठिकाणी दहा सेंटीमीटर म्हणजे एक डेसीमीटर असतं, एक डेसीमीटर पहा. त्यानंतर याच्या पुढे पहा दहा डेसीमीटर म्हणजे दहा डेसीमीटर म्हणजे एक मीटर होतो, दहा डेसीमीटर मिळून एक मीटर या ठिकाणी तयार होत असतो. त्यानंतर दहा मीटर या ठिकाणी पहा दहा मीटर पासून एक डेकामीटर तयार होत असतो, एक डेकामीटर या ठिकाणी तयार होत असतो. त्यानंतर ना पुढे पहा दहा डेकामीटरचा म्हणजे या ठिकाणी दहा डेटा डेकामीटर पासून एक हेक्टोमीटर तयार होत असतो. तर या ठिकाणी पहा आपण पहिल्यांदा पाहिलं दहा मिलीमीटरचा एक सेंटीमीटर तयार होतो, त्यानंतर दहा सेंटीमीटरचा एक डेसीमीटर तयार होत असतो, त्यानंतर दहा डेसीमीटरचा एक मीटर होत असतो, दहा मीटरचा एक डेकामीटर होत असतो आणि दहा डेकामीटरचा एक हेक्टोमीटर होत असतो. त्यानंतर पाहूया दहा हेक्टोमीटर, दहा हेक्टोमीटरचा एक किलोमीटर होत असतो. पहा दहा हेक्टोमीटरचा एक किलोमीटर होत असतो, एक किलोमीटरचा एक हजार मीटर होत असतो. त्यानंतर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर होत असतं. त्यानंतर ना एक किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर होत असतं. त्यानंतर ना दहा चौमी दहा चौरस मीटर बरोबर एक हजार चौरस सेंटीमीटर होत असतं. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी एककांचे रूपांतर आपण पाहिलेलं आहे. लांबी मोजण्याची मापन असतात. दहा हेक्टोमीटर म्हणजे एक किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, एक किलोमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर आणि दहा चौरस मीटर बरोबर एक हजार चौरस सेंटीमीटर. या एककांचं रूपांतर करण्याची जो उपयोग होत असतो तो आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये होत असतो. पहिल्यांदा व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला हे पाठ करायला सोपं जाईल.